ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या गहन विषयावर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
श्रीअरविंद यांच्या लेखनातली आध्यात्मिक क्रांती ही संकल्पना, म्हणजे त्यांच्या काही विचारांवर आधारित ही चर्चा असेल.
हं. अगदी.
आणि आपला उद्देश हा आहे की मानवी अस्तित्वात जो एक मोठा आध्यात्मिक बदल येऊ शकतो त्याची शक्यता आणि त्याला आपलाच आपल्या आतूनच कसा विरोध होतो हे समजून घेणं.
बरोबर. म्हणजे नेहमीच्या क्रांत्यांपेक्षाही वेगळी कशी हे ते सांगतात.
हो. श्रीअरविंद एक काय म्हणतात त्याला, विलक्षण मुद्दा मांडतात. ते म्हणतात की माणसाने फक्त एकदा मनापासून या आध्यात्मिक बदलाला, म्हणजे स्वतःच्या त्या उच्च स्थितीला हो म्हटलं, संमती दिली, तर हे जग पूर्णपणे बदलू शकतं.
हं. अगदी आमूलाग्र.
पण इथेच खरी मेख आहे. आपली जी शारीरिक आणि प्राणिक, म्हणजे आपली जीवनशक्ती, भावना, इच्छा आणि मानसिक जडणघडण आहे, तीच या बदलाला सहज स्वीकारत नाही, उलट विरोध करते.
हं. हो.
जणू काही आपल्याला आपली जी सध्याची अपूर्ण अवस्था आहे, मर्यादित, त्याबद्दलच कुठेतरी ओढ आहे, प्रेम आहे. हे थोडं विचित्र नाही का वाटत?
खरंय. पण श्रीअरविंद इथे आपल्या अस्तित्वाच्या अगदी मुळाशी जातात. त्यांच्या मते आत्मा हेच आपलं खरं सत्य आहे.
अच्छा.
आपलं मन, प्राण, शरीर ही जोवर अपूर्ण आहेत तोवर म्हणजे फक्त मुखवटे आहेत, आत्म्याला झाकणारे.
हम्म.
पण गंमत अशी आहे की जर ती विकसित झाली, शुद्ध झाली, तर ती आत्म्याचीच अभिव्यक्ती बनू शकतात, त्याचं रूप घेऊ शकतात.
म्हणजे ती साधना म्हणू शकतात.
अगदी. म्हणूनच फक्त कुणीतरी एकट्याने आध्यात्मिक होणं पुरेसं नाही.
हम्म.
त्याने काय होईल, काही आत्मे स्वतःची मुक्ती साधतील, पण पृथ्वी, एकंदर मानवता ती तशीच राहील.
हम्म. बरोबर.
आणि श्रीअरविंद स्पष्ट म्हणतात की कुठलीही तडजोड, कुठलाही अर्धवट मार्ग तो खरा मुक्तीचा मार्ग नाही.
हम्म.
तो मूळ उद्देशालाच सौम्य करतो.
हे महत्वाचं आहे, कारण मग ते जे क्रांतीचे तीन प्रकार सांगतात ते जास्त स्पष्ट होतात.
हो, बरोबर.
पहिली म्हणजे भौतिक क्रांती.
हम्म.
तिचे परिणाम दिसतात लगेच, ठोस असतात, राजकीय, सामाजिक बदल वगैरे.
हम्म.
मग येते नैतिक किंवा बौद्धिक क्रांती, म्हणजे नवे विचार, नवी मूल्य रुजवणं. याचे परिणाम जास्त टिकतात, जास्त व्यापक असतात.
हो, अधिक सखोल असतात ते.
पण श्रीअरविंद म्हणतात की खरी महान बीजे, जगात कायमस्वरूपी आणि खोलवर बदल घडवणारी खरी शक्ती, ती फक्त आध्यात्मिक क्रांतीमध्ये आहे.
अगदी.
हे ऐकलं की वाटतं आपण सहसा पहिल्या दोनवरच जास्त लक्ष देतो आणि इथेच खरी गुंतागुंत सुरू होते. आदर्श स्थिती काय असेल तर ह्या तिन्ही क्रांत्या, भौतिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक, एकत्र आल्या, एकमेकींना मदत करत चालल्या,
तर मग अद्भुत कार्य होईल.
अद्भुत कार्य होईल. पण अडचण काय आहे व्यवहारात, की आपलं मानवी मन आणि शरीर अजून तितकं विकसित किंवा शुद्ध नाहीये की ते त्या तीव्र शक्तिशाली आध्यात्मिक प्रवाहाचा जोर सहन करू शकेल किंवा त्याला धारण करू शकेल.
हम्म. म्हणजे क्षमता कमी आहे असं म्हणायचं का? जसं एखाद्या कमी क्षमतेच्या तारेतून जास्त वीज पाठवली तर काय होईल?
बरोबर.
तसंच काहीसं. त्यामुळे काय होतं की बराचसा आध्यात्मिक प्रवाह वाया जातो, विखुरतो.
अच्छा.
आणि जो काही थोडाफार टिकतो तो सुद्धा आपल्या ह्या अपूर्णतेमुळे दूषित होतो, भेसळ होते त्यात, मूळ स्वरूपात राहत नाही.
हम्म.
म्हणूनच श्रीअरविंद म्हणतात की त्या खऱ्या आध्यात्मिक बीजाला रुजायला आणि त्याचा काहीतरी परिणाम दिसायला सुद्धा आधी बऱ्याच बौद्धिक, नैतिक आणि शारीरिक पातळीवर सुधारणा हव्यात. म्हणजे जमीन तयार करावी लागते आधी.
म्हणजे आज जगात जे बदल दिसतायत आपल्याला, उलथापालथ दिसतीये, ती बहुतांशी मग बौद्धिक, नैतिक आणि भौतिक पातळीवरचीच आहे.
हो, असं म्हणायला हरकत नाही.
आणि खरी आध्यात्मिक क्रांती ती जणू पडद्यामागे थांबलीये, तिची वेळ यायची अजून.
हो, तिची वेळ यायची वाट पाहतीये.
आणि सध्या जसं श्रीअरविंद म्हणतात, तिच्या फक्त काही सूक्ष्म लाटा, तरंग तेवढेच अधूनमधून दिसतायत.
अगदी.
मग मग या सगळ्याचा आपल्यासाठी अर्थ काय काढायचा? आपण कुठे आहोत नक्की?
हा प्रश्न खूप खोल विचार करायला लावणार आहे. श्रीअरविंद एक प्रकारे आपल्याला सावध करतात की जोवर ही जी येऊ घातलेली आध्यात्मिक क्रांती आहे, तिचं खरं स्वरूप, तिचं सामर्थ्य, तिची प्रक्रिया, तिचे नियम हे आपल्याला नीट कळत नाहीत, तोपर्यंत सध्या जगात काय चाललंय याचं विश्लेषण करणं किंवा मानवाच्या भविष्याबद्दल काही अंदाज बांधणं एका मर्यादेनंतर ते अपूर्ण किंवा व्यर्थ ठरू शकतं.
हम्म. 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 ते व्यर्थ ठरू शकतं. हां.
कारण त्यांच्या मते मानवतेच्या उत्क्रांतीचं जे पुढचं मोठं चक्र आहे, पुढचा टप्पा, तो याच आध्यात्मिक क्रांतीवर आधारलेला असणार आहे.
हो. अच्छा.
त्यामुळे आजच्या घटनांकडे पाहताना हा मोठा संदर्भ लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि यामुळे तो कळीचा प्रश्न उभा राहतोच.
की आपण तयार आहोत का, व्यक्ती म्हणून, समाज म्हणून?
अगदी. या मोठ्या बदलासाठी आपण कितपत तयार आहोत?
तर श्रीअरविंद यांच्या विचारांचं सार बघितलं तर खरी आणि टिकणारी क्रांती ही शेवटी आध्यात्मिकच असेल. पण आपली मानवी प्रवृत्ती, आपल्या मर्यादा, शारीरिक, मानसिक, खूप मोठे अडथळे आहेत.
हे मोठे अडथळे आहेत.
त्यामुळे सध्याच्या भौतिक नैतिक बदलांपेक्षा ह्या क्रांतीचं स्वरूप खूप वेगळं, जास्त खोल आणि जास्त परिणामकारक असेल जेव्हा ती खऱ्या अर्थाने येईल.
नक्कीच. मला वाटतं याचा विचार करणं हेच कदाचित त्या मोठ्या क्रांतीला समजून घेण्याचं पहिलं पाऊल असेल.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.